आज नाशिकच्या दौऱ्यावर आहात, बैठकांचं आयोजन आहे, नेमकं काय नियोजन, कसा आढावा घेत आहे?
प्रामुख्याने नाशिकच्या मत्स्य विभागाचा आढावा हा या दौऱ्याचा मुख्य हेतू आहे. साधारण मी 2 आठवड्यामध्ये एक एक जिल्हा जाऊन, जिल्ह्यामध्ये जाऊन मत्स्य खात्याचा आढावा घेण्याचं एकंदरीत आमचं नियोजन असतं आणि त्या विभागामध्ये नेमकं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून काय काम सुरू आहे आणि मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे मत्स्य खातं काय काय प्रयत्न करताय या सगळ्या दृष्टिकोनातून एक आढावा घ्यावा ह्याचे माझे सातत्याने दौरे सुरू असतात. 2 आठवड्या अगोदर मी छत्रपती संभाजीनगरला गेलेलो. आज आपला नाशिक डिव्हिजनचा आढावा घेण्यासाठी मी आता इथे आलेलो आहे आणि एकंदरीत आता कृषीचा दर्जा दिल्यानंतर मत्स्य व्यवसायाला ती अंमलबजावणी कशी सुरू आहे, उदाहरण किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण फायदे मिळवून देणार आहोत, तर त्याचा एकंदरीत आढावा आणि त्याची एक रचना लावण्याच्या दृष्टिकोनातून आज मी नाशिकच्या दौऱ्यावर आलेलो आहे.
या ठिकाणी मत्स्य व्यवसाय.
आपण इथे आहात, राज्यामध्ये एक महत्वाची घटना अशी घडलेली आहे की अजित पवार यांच्या चिरंजीवांना एक भूखंड दिला गेला आहे, त्याच्यावर आता वाद सुरू झालेला आहे. नियमबाह्य पद्धतीने.
मी त्याच्या बाबतीमध्ये मला काय आता तर माहिती नाहीये, माहिती आल्यानंतर आपण बोलू शकतो, पण त्या संबंधित काय भूमिका घ्यायची आहे ते भारतीय जनता पक्षाचे आमचे अधिकृत लोक बोलतील त्या बाबतीमध्ये.
सिंधुदुर्गामध्ये पालकमंत्र्यांची इच्छा नसल्यामुळे युती फिसकटली असं दीपक केसरकर म्हणतात.
तर ह्याचं उत्तर मी सिंधुदुर्गामध्ये जाऊन देईन. सिंधुदुर्ग पुरता तो विषय आहे, राज्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या संबंधित काही भूमिका घ्यायची असेल तर आमची शेवटी महायुती आहे, आम्ही सगळे मित्र पक्ष आहोत.
त्यांचं असं म्हणणं होतं.
मित्र पक्ष असल्यामुळे मित्रांना उत्तर देईन.
नितेशजी, पण निवडणुकीमध्ये आता जे बैठका होत आहेत तुमच्या, असं वरवर असं सांगितलं जातं की आम्ही महायुती म्हणून लढणार, परंतु प्रत्येक पक्ष स्वबळाचीच तयारी करतोय. म्हणजे भाजप पण अनेक शहरामध्ये स्वबळ.
एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या राजकीय ताकदीच्या अनुसार महायुती करायची, स्वबळावर जायचं, हे सगळे अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय प्रदेश अध्यक्षांनी त्या त्या जिल्ह्याच्या नेत्यांवर टाकलेली आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा नेता तर तेथे आमची जी जिल्ह्याची जी युनिट आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने काय करायचं, स्वबळावर जायचं, महायुतीने, त्या पद्धतीने ते निर्णय घेतील आणि पुढे जातील.
प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरकर महाराजांनी त्यांच्या लेकीचा साखरपुडा शाही पद्धतीने केला. एकूणच ते कीर्तनाच्या माध्यमातून साधी लग्न करावी अशा स्वरूपाचं आवाहन करतात, उपदेशाचे डोस पाजतात आणि त्यांनीच अशा स्वरूपाचं एक जंगी अशा स्वरूपाचा कार्यक्रम केल्यामुळे टीका होते त्यांच्यावर, तुम्ही कसं बघताय?
जे काय कीर्तनकार आहेत त्याला कोणा त्या पद्धतीने काय ते चांगलंच प्रवचन आणि चांगलंच कीर्तन करतात. म्हणून मला वाटतं की तुम्ही सगळ्याच बाबतीमध्ये हिंदू समाजाकडे आणि आमच्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोलणाऱ्या लोकांना एवढं असं टार्गेट करू नये असं मताचं मी आहे. आणि तुमच्या तर नाशिकमध्ये तर कुंभमेळावा लवकर होतोय, एवढी मोठी तयारी, मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन, आमचे आदरणीय गिरीश भाऊ असतील आणि सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करतायत. म्हणून मला असं वाटतं की ह्या आपल्या ह्या नाशिक भूमीमध्ये जिथे आता हे ज्वलंत हिंदुत्वाचा म्हणून आपण नाशिककडे आपण पाहतोय, म्हणून इथे हिंदुत्वाच्या संबंधित जेवढं जास्त प्रोत्साहन देऊ शकतो दिलं पाहिजे.
मालेगावमध्ये जन्मपत्राचा घोटाळा ऐक ना.
रत्नागिरीमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत राजीव सावंत यांनी रत्नागिरीमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष
कोण कोण त्यांनी काल त्याचं कारण सांगितलंय ना, काल त्याचं कारण सांगितलंय, त्या बाबतीमध्ये प्रदेश अध्यक्ष बोललेले आहेत. म्हणून मला असं वाटतं त्याच्यावर मी अजून काय बोललं पाहिजे.
शासनाने
जंगी अशा स्वरूपाचा कार्यक्रम केल्यामुळे टीका होते त्यांच्यावर, तुम्ही कसं बघताय?
ठीक आहे, आता शेवटी आमच्या कीर्तनकारांवर आणि आमच्या हिंदू समाजाच्या विविध लोकांवरच अशा पद्धतीचं जास्त तुम्ही लक्ष आणि काळजी ठेवू नका. शाही मोठे मोठे शाही लग्न पण होतात, झुंबर बिंबर लावून बिवून, हा मोठे मोठे तिकडे तिकडे पण जरा थोडा लक्ष वाढवा ना.
रत्नागिरीचे.
सगळेच आमचे कीर्तनकार, आमच्या पूजा, आमचे देवी देवता ह्याच्यावर लक्ष कशाला? हा, बाकी के कुठे काय बाकीच्या धर्मामध्ये काय एकदम एका कपड्यावर होतो की काय सगळं? थोडं हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून जे जे आमच्या जे काय कीर्तनकार आहेत त्याला कोणा त्या पद्धतीने काय ते चांगलंच प्रवचन आणि चांगलंच कीर्तन करतात.
मालेगाव.
म्हणून मला वाटतं की तुम्ही सगळ्याच बाबतीमध्ये हिंदू समाजाकडे आणि आमच्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोलणाऱ्या लोकांना एवढं असं टार्गेट करू नये असं मताचं मी आहे. आणि तुमच्या तर विचारत नाही.
नाही पण
तेव्हा अगर हे लोकांनी प्रामाणिकतेने लोकसभेच्या नंतर पण अगर प्रामाणिकतेने विचारलं असतं की बाबा एवढं वोट जिहाद कसा होतोय, एकदा अब्दुल असलम, अब्दुल असलम, शेख अब्दुल, अब्दुल शेख, मोहम्मद शेख, एकच नावाचे 14-15 नावं असतात, तेव्हा काय नाही आक्षेप घेतला? आता हिंदूंच्याच नावावर काय टार्गेट केलं जात आहे? हिंदूंना परत का घरी जाऊन तुम्ही विचारणार आहे? कधी विचारा ना की बाबा सगळ्याच हिजाब घालून आलेल्या, बुरखा घालून आलेल्या मतदार केंद्रावर महिला ह्या महिलाच असतात का? कधीतरी विचारण्याची हिंमत करा. बाळासाहेबांचा वारसा चालवताय ना, हिंमत करा. मोहम्मद अली रोडमध्ये जाऊन विचारा, मालेगाव मधून विचारा, किती आहेत बघा, दुबार चौबार तबार किती आहेत तिकडे काढून ठेवलेले सगळे. ते कुठून आले? आपले आहेत त्या बांगलादेशी, पाकिस्तान, मिनी पाकिस्तान सारखं तिथे काही काही भाग तयार झालेले आहेत.
विचारा ना या दोघा बंधूंना, तिथे सगळ्या आमच्या वापरायच्या, हा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना 100% वापरायचे, तेव्हा मोदीजींवर आक्षेप नसतो. पण मतदान करताना लगेच इस्लाम आठवतं, मग कुराण आठवतं, सगळं आठवतं तेव्हा. मग आता हे सगळे तुम्हाला ह्या देशामध्ये राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानायचं नाहीये, तुम्हाला इथे शरिया कानून तिथे आणायचं आहे. मग ह्या लोकांना आम्ही देशामध्ये राज्यामध्ये ठेवायचं कशाला? जावा ना तुमच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये किंवा अब्बाच्या कराचीमध्ये, तिथे शुक्रवारी गॅस सिलेंडर वरती करा ना, कोण बघायला येतंय? कोण बघायला येतंय तुम्हाला? पण इथे आमच्या देशामध्ये राहून आमच्या देशाचे कायदे कानून मानायचे नसतील ना, तर मग अशा लोकांना आमच्या भूमीमध्ये राहण्याचा अधिकारच नाही. ही घाण आहे खरं म्हटलं तर. पाकिस्तानमध्ये कोणी अगर भगवद्गीता मी शाळेमध्ये चालू करणार, फाडून खातील त्याला, जिवंत ठोकून टाकतील त्याला. पण हे एवढी हिंमत करणारे, माझं म्हणणं आहे सगळ्या हिंदू समाजाने जे काय आमचे साधू संत येतील, जे काय आयोजन, सगळ्या लोकांनी सतर्क राहून हिंदूंचीच दुकानं महाकुंभच्या इथे लागलीच पाहिजे, दुसऱ्यांना जागा नको. कारण का ते मूर्ती पूजन करत नाहीत, ते आपल्या धर्माला मानत नाहीत. तुम्ही अगर तुमच्यासाठी आम्ही अगर काफीरच असू तर तुमचं काम काय तिकडे? आमच्याकडून घेण्यात तुम्हाला हराम आहे म्हणून तुम्हाला थुकायला लागतंय. फुलं पण जे आम्हाला देणार ना त्याच्यात थुकून देणार. विचारा नाही का कोणातरी उभा करा माझ्या बाजूला, खरं आहे का खोटं आहे?
आध्यात्मिक आध्यात्मिक आघाडीचं असं म्हणणं आहे की जर त्या मदरशांमध्ये वंदे मातरम म्हटलं जाणार आणि त्यांचं अनुदान सरकारने बंद करावं.
हिंमत असेल तर. बंदच करायला पाहिजे. आमच्या देशाचा राहणारा प्रत्येक नागरिक हा जो राष्ट्रभक्त आहे त्यालाच आमच्या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि हे प्रत्येक देशाचा तोच नियम आहे. मग आमचा तिरंगा, आमचा वंदे मातरम याला मानणारा जो नागरिक बनवणं हे ह्यांचे मनसुबे आहेत आणि ह्याच्यासाठी ही सगळी नाटकं चालू आहेत.
राणेसाहेब, 1 लाख कोटींचा जमीन घोटाळ्याचा आरोप जो आहे तो पुण्यामध्ये विजय वडेट्टीवार यांनी केला.
तू वाचून बोलणार, मी तुला उत्तर देणार एवढं सोपं नाही.
पुण्यामध्ये.
दुसरं काय आहे का?
शासकीय जमिनी परस्पर हडप केल्या जात आहेत आणि त्यांच्यावर खासगी नावं लावली जात आहेत, संस्थांची नावं.
बघा, ह्याच्यासाठी चौकशा नेमल्या जात आहेत ना, चौकशा नेमल्या जात आहेत. सगळ्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री साहेब झिरो टॉलरन्स टू करप्शन ही आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं कार्याची पद्धत आहे, झिरो टॉलरन्स टू करप्शन. त्याप्रमाणे कोणी आपला असेल, दुसऱ्याचा असेल, विरोधक असेल, कोणी कोणी सुटणार नाही त्याच्यात.
मालेगावमध्ये मौलानाकडे 10 लाख रुपयांच्या बोगस नोटा सापडल्या आहेत आणि मध्य प्रदेश.